अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा नंदुरबार तालुका पोलीस ठाणे हद्दीतील रहिवासी दिलीप कोकणी राहणार कळंबा तालुका जिल्हा नंदुरबार यांची मोटरसायकल ही चोरी झाल्याबाबतची फिर्यादीवरून नंदुरबार तालुका पोलीस ठाणे येथील अज्ञात इस्मा विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेकडून समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विसरवाडी हद्दीत बिजादेवी गावातील राकेश कोकणी शशिकांत कोकणी व त्याचे साथीदार यांनी गुन्ह्यातील मोटरसायकली चोरी केली आहे तशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी पथकास खात्री करण्यास सांगितले तसेच संशयितांना ताब्यात घेत विचारपूस करून संशयित राकेश दिलवर कोकणी वय तेवीस व शशिकांत कौतिक कोकणी वय सव्वीस राहणार बीजादेवी तालुका नवापूर असे सांगितले व त्यांना विश्वासात घेतले त्यांनी गुन्ह्याची कबुली देत साथीदारांची नावे सांगितली त्यात अरविंद जगदीश कोकणी निलेश हिसाराम कोकणी अनमोल उर्फ दादू विलास गावी प्रदीप राजू कोकणी लखन उर्फ लक्ष्मण अशोक वळवी यांचे नावे समोर आली असून त्यांच्याकडील एकोणीस मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या आहेत तसेच नंदुरबार जिल्ह्यासह तळोदा विसरवाडी नंदुरबार व जिल्ह्याबाहेरील देखील काही मोटरसायकली चोरी केले असल्याची कबुली दिली आहे तसेच चोरीच्या मोटरसायकली कमी किमतीत घेणाऱ्या रोहिदास मोतीराम भोरी नाशिक यास देखील ताब्यात घेण्यात आले आहे असे एकूण सात आरोपी तालुका पोलिसांचा ताब्यात सापडले आहे सदरची कामगिरी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त अप्पर पोलीस अधीक्षक आशित कंबे मार्गदर्शनाखा गुन्े शाखे पोलीस निरीक्षक हेमंत पाटिल पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार पोलीस हेड कॉन्स्टेबल मुकेश तायडे मनोज नाईक सजन वघ राकेश वसावे विशाल नागरे दादाभाई मसूल मोहन धमढेरे राजेन्द्र काटके यशोदीप ओगले रामेश्वर चव्हाणी के न्यूज नंदुरबार